CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मांगली गावाच्या परीसरात वीज पडून चार शेळी मृत. रामटेक तहसील कार्यालय अंतर्गत मौजा मुसेवाडी मांगली येथील रहिवासी शेतकरी लक्ष्मण मारुती कुकडकर यांच्या चार शेळ्या दिनांक सव्वीस मे रोजी झालेल्या अवकाळी पावसात वादळी वाऱ्यासह वीज पडल्याच्या धक्क्याने मृत झाल्यात. यात गरीब शेतकऱ्याचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. मांगली येथील शेतकरी लक्ष्मण कुकडे यांच्या नैसर्गिक आपत्तीने ठार झालेल्या चार मृत बकऱ्यांचे पंचनामे ग्राम महसूल अधिकारी संकेत पलांदूरकर मुसेवाडी तसेच ग्राम महसूल सेवक शरद सलामे यांनी करून सदर अहवाल तहसीलदार रामटेक यांना पाठविला आहे. सदर नैसर्गिक आपत्तीने शेतकऱ्याचे झालेल्या नुकसान भरपाईचे आकलन अंदाजे पंचवीस हजार रुपये करण्यात आले आहे. लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळण्यात यावी अशी पीडित शेतकऱ्याची मागणी आहे. CT India News चॅनलकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.